काय लोक म्हणतात जग सुधारलं. अरे काय डोंबलं सुधारलंय? धोतर गेला आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमुडा आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? आता इथवर तर आलंय, अजून इथभर वर सरकलं म्हणजे आला महात्मा. चिंताच करायची, चिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही, ते चिंता करून काही उपयोग नाही. एक दिवस सगळ्याला जायचं आहे. आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला, बाबा गेला, आजा मेला पंजा मेला,
बाप बसना गेला, मेला पंजा मेला, मेला पंजा मेला, बाप बसना गेला.
टाळी
तू बंधू तू ही झाला, उठा उठा जागा बाजी, उठा उठा जागा बाजी, बाई आले गोटे, उठा उठा जागा बाजी,
उठा उठा जागा बाजी, उठा उठा जागा बाजी, बाई आले गोटे, उठा उठा जागा बाजी.
आजा मेला पंजा मेला, बाप मसनात गेला.
क्या बात है.
गदे गदला तू बंधू तोही तैसा झाला.
आजा मेला पंजा मेला, बाप मसनात गेला.
टाळी वाजवा.
तोही तैसा झाला.
चिंता बिंता करायची नाही. ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान आहे का? एम ए कोण खातं? रिटायर झाले काही परमानंट नाही झाले. अहो काहीचे पोर ह लग्नाला आले, बापाला पगार नाही. अहो काही ना पाहुणे येईन, रेंज गेली काहींची रेंज, काहींचं तर डिस्प्लेच गेला, चित्र दिसाना, काही ना सॉफ्टवेअर मारून चित्र येईना. एम ए बी नाही कोण खाते? M A B, M A P B D H M com L B L B senior K G, junior K G, higher K G, lower K G, M B N B N D Ed N B Ed N art commerce and science N F one S one M Tech B Tech D diploma turner fitter and welder and mechanical engineer political engineer M P S C U P S C NET SET pharmacy I C T agri M B N B N हृदयरोग तज्ज्ञ, गुडघा तज्ज्ञ, फुफ्फुस तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, त्वचा रोग तज्ज्ञ. आता तर एक नवीनच तज्ज्ञ आलेत, गुप्त रोग तज्ज्ञ. रोग गुप्तन गडी तज्ज्ञ, आणि जो तज्ज्ञ त्यालाच रोग गुप्त. कोण खाते? अरे बाबा अख्खं जग तज्ञ आहे, पण आमचा कटेवरचा देव सर्वज्ञ आहे.
वा.
पुरावा आहे त्याला सातव्या अध्यायात. हा सर्वज्ञतेचा ओलावा यादव कुळीचा कुळदेव.
कुळदेवा.
अख्खं जग तज्ञ आहे, पण आमचा कटेवरचा देव सर्वज्ञ आहे. आज कीर्तनाला घेतलेला बघा नामदेव महाराजांचा आहे. नामदेव राय कोण, एक दोन मिनिटामध्ये अख्खं चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, चौदाच्या चौदा माणसांनी सकत समाधी घेतली नामदेव महाराज. आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त वयाचे पहिले संत नामदेव महाराज.
वा.
अख्खं नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला दोन मिनिटात सांगितलं, बाकीच तुम्ही घरी गेल्यावर पथ उचकीत बसा, पण दोन मिनिटात ऐकायचं. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, चौदाच्या चौदा माणसांनी सकत समाधी घेतली. या जगातला पहिला इतिहास संत नामदेव महाराज. आणि महत्वाचं म्हणजे वयान ऐंशी वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज आहे.
वा.
आणि आज कीर्तनाला घेतलेला मग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा, चिंता बिंता काय करायची नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, त्याला आपली काळजी आहे. आपण तडफडून मारायचं नाही. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. साडूचा ऍक्सिडेंट झालता, मेवली मेवनील कोणचा आधार नव्हता. आपण आपल्या बापाला नाही जमलं. आता बसणारी विचार करते, याच्या बापाला जर जमलं नसतं, बाकीचे विचार तुम्ही घरी गेले हो का? कट्यावर हात आहे, विटीवर उभा आहे, तो राजाचा रंकही करेल, रंकाचा राजाही करेल. अहो रात्री नोटांवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो, आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो. ओ देव येतो, देव येतो. घमेंड कमी करा, घमेंड. ओय, आणि आजच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या, घमेंड कशाची करा, जिरती जिरती जिरती. आज घर जाताना म्हणतच जायचो जिरती. हो, आतापर्यंत या जगात योग सुद्धा असा माणूस झाला नाही का ते जिजिरली नाही म्हणून. घमेंड जी असतो झाली का देवान त्याचा गेम केलाच केला.
केलाच.
ज्या ज्या सासांनी सुनांचा छळ केला त्या सगळ्या सासा दिंडीत तुळशीवाल्या झाल्या.
आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांचे छेड केले तो जोडाय माणूस मिळाला. ज्या ज्या नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमवलं, अखेर रिटायर झाल्यावर रेडे झाले. अर्थ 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 आले अर्थीला घाललेलो टांगण, कायला घाललेलो टांगण, इकडून परसत घेतो खातो कोण इकडून. हो देव तो सोडित नाही कोणाला. काही नाही इस्टेट मोकार आहे, पोरगा नाही, काही नाही, इतकी पोर आहे, झोपाय जागा नाही. काही नाही इतका प्रयत्न केला, तीन सख्या बहिणी गेल्या, तिन्ही फेल गेल्या, नाहीच झालं. काही नाही इस्टेट मोकार आहे, पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसलं चमक निघली, हम्म दोन लाख, हम्म अडीच लाख, मागचं लाख नऊ लाख, आणि आणि मरती नाही. अहो काही माणसं चालू चालू मेली महाराज, आणि काही ना खगाव घटाळे पडेल पठ्ठ्या, खात नाही पेत नाही. एकशे दहा उलटा पाहुणे फोन केलाय, कस काय म्हणले हाय अजून मरानाच मराना, नुसता पडेल खाटा होताना, नुसता पाहतो पाहुण्यांका. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, थोडं पिठलं, थोडा रसा. आता तोंड बंद झालं तुला रसा पाजायचं कोणी कोण बा, आता काय.
क्षणभंगुर नाही भरवसा, वारसा वादा तोडा मायाशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार तो नाही.
नाही भरवसा,
राम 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 स्वराज, लाव गाठ गळा मुळ बंदी, साधा वाहू घिया उपाधी, लक्ष लावणी राहा गोविंदा.
विडा.
आलं
विठ्ठल विठ्ठल.
ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. चिंता बिंता करायची नाही, फक्त बाडाबाडा बोलत जायचं. म्या बोलायचं तेव्हा बोलायचं, दोघांनी मिळून करायचं ते कीर्तन. एज्युकेटेड लोक नीट ऐका, विशेषतः सातवा वेतन आयोग, सर्व्हिसवाले, शिक्षक लोक, प्राध्यापक लोक, प्राचार्य सगळ्यांनी बारीक ऐकायचं आणि पटापटा. तुम्ही तर काहीच बोला ना, तुम्ही काय आजारी बिजारी का काय काही नाही ना, बोलत जा. या जगात देव आहे का? हाला हा नाहीला नाही. या जगात देव आहे का? हो नाही काय म्हणा ना. बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला? पाहिला जर नाही तर नाही का? आता याच्या दोन प्रभाव आहे, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. पॉझिटिव्ह वर्गाचं म्हणणं आहे देव आहे, याचा अर्थ त्या मंडळींकडे अहंकार नाही. पण ज्यांना पैशाचा अहंकार आहे, पदाचा अहंकार आहे, ज्ञानाचा अहंकार आहे, त्या मंडळींना हा देव मान्य नाही. मी आता चार प्रश्न विचारणार आहे सगळ्या महिला पुरुषांना, सगळ्या. तुम्ही जर म्या म्हणलेल्या प्रश्नाला हा म्हणले हा, तर तुम्हाला आमच्या टोळीत यावं लागल. आणि नाही म्हणले तर आम्ही जेवढे माळ करीत नाही यांना मी माझ्या सगट माळा काढा लावणार. ठराव मान्य? ठराव मान्य? चला, देव आहे किंवा नाही? आतापर्यंत जगात रक्ताच्या दोन पेशी आहे, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. ओ गटाचं रक्त सगळ्या गटाला चालतं. हिमोग्लोबिनमुळे रक्ताचा रंग लाल आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, महाराष्ट्रात साखर सम्राट आहेत, शिक्षण सम्राट आहेत, बचत गट सम्राट आहे, छावणी सम्राट आहे, अनेक प्रकारचे सम्राट आहेत, पण महाराष्ट्रामध्ये रक्त बनवायचा कारखाना कोणी का काढला नाही? ऐका उत्तर, ऐका उत्तर. हाला म्हणा नाही तर नाहीला नाही म्हणा. अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही, पण आहे त्याचं नाव देव आहे. म्हणजे देव देव देव, ए बरोबर, देव देव आहे मग मोठ्या ना, देव देव. एखादा म्हणेल हे पटलं नाही. दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न, M S C botany, B S C botany, zoology, जर कोणी असे शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, तर त्यांना प्रश्न आहे. झाड जमिनीत लावलंय, खाली गेल्या त्या मुळ्या आहे, वरती आलं ते खोड आहे, खोडून आल्या फांद्या आहे, फांद्यावाली पानं आहे, पाण्यावाली फुलं आहे, फुलाला चार भाग, निदरपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. There are four parts of flowers. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कंस्ट्रक्शन आहे? त्या इंजिनियरचं नाव देव आहे.
म्हणजे देव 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 देव. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलं कुठून? किती दिवस शाळेत जाय पळ, शाळा काढणाऱ्यालाच कळलं नाही तर तुला काय वांग गाळात? अरे नारळात पाणी कुठून आलं बावळ्यात? देवाची करणी. नारळात पाणी. एखादा म्हणेल हेही पटलं नाही. चौथा प्रश्न, चौथा प्रश्न, हॉस्पिटलमध्ये पेशंट पडलेला आहे, पेशंट मुर्दाशेवर आहे, डॉक्टर त्याच्या जवळ आहे, त्याला भेटणारा नातेवाईकही त्याच्या जवळ आहे, पण जो मरणार आहे त्याला माझ्यातलं काय चाललंय हे सांगता येत नाही, आणि जो जवळ बसलाय त्याला याच्यातलं काय जातंय हे दिसत नाही, म्हणजे दिसतही नाही, सांगताही येत नाही. त्या चैतन्याचं नाव देव आहे.
वा.
म्हणजे देव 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 देव.